दरम्यान Anil Parab सुद्धा बोलतात, तिथे जाऊया.
Possible precautions were be were exercised by him to prevent the commission of such offence. याचा अर्थ असा आहे की तुमच्या वतीने ज्या कोणी तिकडे प्राधिकृत केलेला असेल, जो काम करत असेल, तो जबाबदार जरी असला तरी हे कृत्य मी केलंय म्हणजे कोणी ज्याच्या नावाने परवाना आहे त्याने असं समजण्यात यावं, अनलेस जर तुम्ही तशी कृत्य करण्यापासून त्याला सगळ्या गोष्टीत परावृत्त करायला तुम्ही सिद्ध केलं तर. म्हणजे त्यांनी सांगितलं ना की आम्हाला कळलं आणि आम्ही डान्स बार बंद करून टाकला, मग त्याच्या अगोदर तर तुम्ही कुठली प्रिकॉशन घेतली नाही. आणि हे जर म्हणत असतील की आम्हाला माहीतच नव्हतं, तर ह्या डान्स बारवर जशी एकतीस पाच दोन हजार पंचवीसला रेड झाली तशीच रेड अठ्ठावीस पाच दोन हजार तेवीसला रेड झाली होती. त्याच्यामध्ये गुन्हा हाच आहे. दुसरी रेड दहा आठ तेवीसला झाली होती. म्हणजे दोन दोन रेड ह्याच्या अगोदर ह्या बारवर झालेले आहेत आणि याचे पुरावे आहेत. हे माझे कागद नाही आहेत, हे कागद एफ आय आरच्या कॉपीज आहेत आणि ह्या सगळ्या राईट ऑफ इन्फॉर्मेशन मध्ये मिळालेली माहिती आहे. खोटी असायचं काही कारणच नाही. म्हणजे तुम्हाला माहिती आहे की तुमच्या बारमध्ये अश्लीलता चालते, तुमच्या बारमध्ये पोरी नाचवल्या जात आहेत, मग हे माहीत असून तुम्ही कुठलीही प्रिकॉशन घेतलेली नाही, तुम्ही हे सिद्ध करू शकत नाही. त्याच्यामुळे तुमची थेट तुमची जबाबदारी ही या निमित्ताने सिद्ध होते. त्यामुळे माझी अर्धवट नॉलेज किंवा माझं माझं नॉलेज कायद्याच्या आधारावरती आहे. मी आज गृह गृहमंत्री आणि राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेबांचा आज वाढदिवस आहे. आपल्या माध्यमातून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. खरं म्हणजे वाढदिवसाच्या निमित्ताने आज त्यांच्याकडे ही भेट रूपाने त्यांच्या ज्या मंत्रिमंडळात असलेल्या सहकार्याचे प्रताप देणार होतो, परंतु आज ते गेलेत गडचिरोलीला. त्यामुळे उद्या हे सगळे कागद हे मी त्यांच्याकडे देणार आहे आणि त्यांच्यावरती काय कारवाई करणार त्याचं कारण असं आहे की डान्स बार त्यांच्या पत्नीच्या नावाने आहे हे तर त्यांनी मान्य केलंय, म्हणजे मातोश्रींच्या नावाने आहे हे तर त्यांनी मान्य केलंय, त्यामुळे आता तिथे तो प्रश्न नाही आहे. डान्स बारचे नियम आहेत, नियम तर सगळे तुडवलेले आहेत, कारण डान्स बारमध्ये महिलांना किती वाजेपर्यंत ठेवायचं याचा कायदा आहे. नऊच्या नंतर महिला राहू शकत नाही. सिंगर जरी आपण म्हटलं, ऑर्केस्ट्रा म्हटलं, ते म्हणतात ऑर्केस्ट्रा आहे, तरी पाचच मुली त्याच्यामध्ये काम करतात.
ऑर्केस्ट्राचे नियम असे आहेत, त्या मुली प्लॅटफॉर्मवरनं खाली जाऊ शकत नाही. यांच्याकडे हे म्हणतात चौदा मुलींचं लायसन होतं, पाच मुलींना लायसन परवानगी असताना चौदा मुली काय करत होत्या? पुन्हा रेकॉर्डिंग पोलिसांचं आहे, ज्याच्यामध्ये नृत्य करताना, लगट करताना, पैसे उधळताना या सगळ्या गोष्टी आलेल्या आहेत. त्यामुळे ह्या केसमध्ये सिद्ध करण्यासारखं आता काही राहिलेलं नाही. माझी मुख्यमंत्र्यांना विनंती आहे, त्यांनी ताबडतोब कारवाई करावी आणि ही कारवाई जोपर्यंत ते करत नाही, मी प्रत्येक आठवड्याला त्यांना एक स्मरणपत्र देणार आहे. प्रत्येक आठवड्याला त्यांना मी स्मरणपत्र देणार आहे की आपण काय कारवाई केली. ज्या ते रेड करतायत आम्हाला मान्य आहे. ही त्यांची कदम फॅमिलीची जुनी सवय आहे, सगळीकडे रेड करायची आणि आम्ही ह्याला तोडपाणी गँग म्हणतो. म्हणजे त्यांचे, त्यांच्या दोन्ही मुलांचे आमच्याकडे भरपूर प्रताप आहेत. हे टप्प्याटप्प्याने आम्ही बाहेर काढू. प्रदूषण मंडळामध्ये किती रेड झाल्या, त्या रेडचं पुढे काय झालं, चाकणमध्ये झालेल्या रेडमध्ये त्यांना अधिकार होता की नाही, या सगळ्या गोष्टी आमच्याकडे आल्या आहेत. त्यांच्या वैधतेचा प्रश्न आहे. आता हळूहळू टप्प्याटप्प्याने सगळ्या गोष्टी घेतोय. हा झाला त्यांच्या डान्स बारच्या अश्लीलतेचा पुरावा. ते म्हणतात ना, माझ्या आईची बदनामी करतायत, माझ्या आईची बदनामी करतायत. अरे लाज वाटायला पाहिजे की आपल्या बायकोच्या नावाने असे प्रकारचे बार उघडून तिकडे मुली नाचवायला शरम वाटली पाहिजे महाराष्ट्राला. महाराष्ट्राची मान खाली घातली तुम्ही की आपल्या पत्नीच्या नावाने एवढं तर कळायला पाहिजे होतं की आपल्या पत्नीच्या नावाने हा बार चालतो, त्या बारमध्ये अश्लील डान्स चालतो, त्या बारमध्ये अश्लीलता पसरवली जाते. आणि तुम्ही गृहराज्यमंत्री आहात महाराष्ट्राचे, तुमच्या आईच्या नावाने आज तुमच्या आईच्या नावाला बट्टा लागला, तुम्हाला लाज वाटते ना? मग अशी कृत्य करता कशाला? त्यामुळे माझं मत असं आहे की गृह मुख्यमंत्र्यांनी यांचा राजीनामा घ्यावा. दुसरा विषय आहे जगबुडी नदीचा. जगबुडी नदीच्या बाबतीमध्ये मी त्या दिवशी आरोप केला होता की सदुसष्ट किलोमीटरची जगबुडी नदी, या जगबुडी नदीच्या बाबतीत जो गाळ उपसायचा, वाळू उपसायचा हा जो काय उपक्रम आहे, या उपक्रमामध्ये फक्त शंभर दीडशे मीटरवरती गाळ उपसला जातो. त्यांनी सांगितलं की तो गाळ कोण घेऊन जात नाही, त्या गाळाला परवानगी म्हणजे तो गाळ शेतकऱ्यांच्या कडे दिला पाहिजे असा नियम आहे की गाळ उपसला, गाळ उपसतंय कोण? सरकार आपल्या पैशाने उपसते, तो शेतकऱ्यांकडे दिला पाहिजे. ज्या शेतकऱ्यांना त्याची गरज आहे भराव टाकण्यासाठी, असं आणखीन कुठल्या कामासाठी वाळू असेल तर तो तुमच्या नवीन नियमाप्रमाणे ग्रह घर बांधणीसाठी त्याला पाच ब्रास दिले पाहिजे. हा सगळा जो काय मी त्या दिवशी पुरावे दिलेले आहेत, ही सगळी जी वाळू आहे, ही सगळी वाळू ही योगिता डेंटल हॉस्पिटल आहे, जे गृह राज्यमंत्र्याच्या बहिणीच्या नावाने हॉस्पिटल आहे, दातांचं महाविद्यालय, हॉस्पिटल नाही महाविद्यालय आहे. या महाविद्यालयाच्या प्रांगणामध्ये ही वाळू पडलेली आहे. जर ही वाळू कोण घेऊन जात नाही तर ही वाळू तुमच्या प्रांगणात काय करते? तुम्ही या वाळूचे ढिगारे स्वतःच्या कॉलेजमध्ये कशाला लावलेत? जर कोण घेऊन जात नाही तर ते तिथेच पडून राहायला पाहिजे. तुम्हाला याची गरज काय? या गाळामध्ये वाळू मिश्रित गाळू गा ही गाळ आहे, याच्यामध्ये ते तिथे चाळली जाते, वाळू वेगळी केली जाते, गाळ वेगळा केला जातो आणि यांचे चट्टे बट्टे ही वाळू नंतर घेऊन विकून टाकतात. बिपिन पाटणे हा कोण शेतकरी आहे? कदम हा कोण शेतकरी आहे? म्हणजे ह्यांची वाळू जिथे जिथे पडलेली आहे त्या वाळूचा आम्ही व्हिडिओ जिओ टॅग लागून आम्ही ड्रोन सर्वे केलेला आहे आणि तो मी उद्या पेनड्राईव्हच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांकडे देणार आहे. त्याचं कारण असं आहे की ही जर वाळू कोण घेऊन जात नाही तर या वाळूचा तुम्हाला उपयोग काय? पण हे म्हणतात की मी त्याचा कोणी नाही. एक वर्षापर्यंत त्यांच्या म्हणण्याप्रमाणे पकडून चालू की एक वर्षा महिन्यापर्यंत ते त्या ट्रस्टवर होते. शिवतेज आरोग्य संघटना, आरोग्य सेवा संस्था हा ट्रस्ट आहे, ज्या ट्रस्टचं ते कॉलेज आहे. कोण कोण आहे त्याच्यात? यांची आई आहे, यांची बहीण आहे, यांचा भाऊ आहे. हे स्वतः आहेत असं माझं मत आहे. पकडून चला ते नाही आहेत. मग मी जे काय म्हणतो की कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट, की तुम्ही काढलेली वाळू, तुम्ही चालवलेले आईच्या नावाने डान्स बार, हे कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट या सदराखाली मोडतात. स्वकीयांचं हित म्हणजे कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट. यांनी तर असं जाहीर नाही केलंय कुठे की माझे या घराशी काही संबंध नाही, मी या घराशी संबंध तोडलेले आहेत, कुठली पेपर नोटीस दिली नाही आहेत. किंबहुना कालच त्याच्या वडिलांनी मोठं भाषण केलंय की माझी दोन्ही कशी मुलं कर्तृत्ववान निघाली आहेत. ही त्यांची कर्तृत्व आहेत आणि या कर्तृत्वाचा त्याच्या वडिलांना अभिमान आहे, कालच सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे ते कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट या सदराखाली मोडतात. दुसरा विषय जो मी सांगितला होता, म्हाप्रळ नाळा. म्हाप्रळ नाळ्याचं उत्खनन करण्यासाठी आकिब मुकादम या माणसाने मुख्यमंत्री एकनाथ शिंदेना पत्र लिहिलं की मला हा गाळ काढू द्या, नंतर त्यांनी पालकमंत्री यांना पत्र लिहिलं उदय सामंतना की मला गाळ काढू द्या. त्यानंतर Yogesh Kadam यांनी पत्र दिलं की मला हा गाळ काढू द्या. अख्ख्या महाराष्ट्रात एकाच माणसाला अशा प्रकारे गाळ स्वतःच काढायचा आणि स्वतःच त्याची विल्हेवाट लावायची अशा प्रकारचं काम दिलं गेलं. हे दिलं कोणाच्या आदेशाने? महसूल मंत्र्यांच्या आदेशाने, राज्य महसूल मंत्र्यांच्या आदेशाने. हे दिल्याच्या नंतर जिथे गाळ काढायची परवानगी दिली होती, महादेव नाला नावाचा जो प्रकार आहे, मापरळ गाव महादेव नाला, या महादेव नाल्याच्या ऐवजी त्यांनी गाळ काढला कुठे? सावित्री नदीचा. सावित्री नदीचा गाळ काढल्यावरती तो देखील सक्शन पंपने काढला, म्हणून कलेक्टरने त्याच्यावरती बंदी आणली. हे सगळे कागद मी आपल्याकडे उद्या त्यांना सबमिट केल्यावरती देणार आहे. याच्यावरती बंदी आणल्यानंतर आकिब मुकादम हा कोर्टात गेला. कोर्टाची ऑर्डर आहे. कोर्टाने काय सांगितलं? काल त्यांनी सांगितलं ना, कोर्टाच्या आदेशाने वाळू काढत होता. कोर्टाने काय सांगितलं? Due process of law follow करून तुमची ऑर्डर द्या, कारण तुम्ही त्यांना शोकॉज नोटीस दिलेली नाहीये. आणि त्यांना गाळ काढायला परवानगी दिली. त्यांच्यावरती गाळ काढायची परवानगी कुठली आहे? महादेव नाल्यातली. गाळ काढतायत कुठला? सावित्री नदीतला. अख्ख्या महाराष्ट्रात फक्त एकटाच माणूस असा गाळ काढतोय आणि म्हणून त्यांच्यावरती कारवाई झाली. हा आकिब मुकादम कोण आहे? हा यांच्या घरातला नोकरासारखा आहे, म्हणजे यांचा अगदी घरचा माणूस. त्याचे फोटो मी आपल्याला त्या दिवशी दाखवले, कुठेतरी फोटो त्याचे, हे फोटो मी तुम्हाला दाखवले की त्यांच्या प्रचारामध्ये, त्यांच्या निवडणुकांमध्ये कशा पद्धतीने काम करत होता, हे सगळे फोटो मी तुम काल विधानसभेत सगळे दाखवले. हा आकिब मुकादम आहे. हा माणूस तिथे रेती उपसतोय. जून तीस तारखेपर्यंत रेती उपसायची परमिशन होती. कुठली? महादेव नाल्याची. उपसतायत कुठे? आता जुलैमध्ये पण चालू होती. काल ही लक्षवेधी लागल्यावरती बंद झाली. काल हा विषय आला ना, आता बंद झाला. तिसरा विषय असा आहे की